जागतिक आरोग्य संघटनेनुसार जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आजार हे टाळता येऊ शकतात. मग त्यामध्ये हृदयरोग, यकृत विकार, atherosclerosis, stroke, depression, thyroid, migraine, उच्च रक्तदाब, कर्करोग, स्थौल्य, मधुमेह, मूत्रपिंड विकार इत्यादी आजारांचा समावेश होतो. चुकीच्या जीवनशैलीमुळे होणाऱ्या अशा प्रकारचे आजार टाळण्यासाठी काय करावे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आजचा विषय आहे थायरॉईडचे आजार. थायरॉईडचे आजार हे थायरॉईड ग्रंथीमध्ये झालेल्या बिघाडामुळे होताना दिसतात. थायरॉईड ग्रंथी ही गळ्याच्या पुढच्या बाजूला असते. थायरॉईड ग्रंथीमधून स्त्रवण होणारा थायरॉक्झिन हार्मोन शरीरातील बरेच कार्य करतो. या कार्यात बिघाड झाल्यावर थायरॉईडचे विविध आजार होतात. त्यामध्ये प्राधान्याने hyperthyroidism, hypothyroidism, thyroid cancer इत्यादी आजार आढळतात. भारतात थायरॉईडचा त्रास असण्याचे प्रमाण हे दहा व्यक्तीमध्ये एक व्यक्ती असे आहे. हायपरथायरॉइडिझममध्ये नर्व्हसनेस हे लक्षण जास्त प्रमाणामध्ये दिसते, तर hypothyroidism मध्ये शरीरात एनर्जी खूप कमी असते. एकदा थायरॉईडचा त्रास सुरू झाला की आयुष्यभर गोळी दिली जाते. थायरॉईडचा त्रास साधारण स्त्रियांमध्ये जास्त होताना दिसतो. थायरॉईडचा त्रास असेल तेव्हा थकवा जाणवणे, वजन वाढणे, वजन कमी होणे, एकाग्रता कमी होणे, मलावष्टंभ अर्थात पोट साफ न होणे, कंप, हृदयात धडधड वाढणे इत्यादी लक्षणे दिसतात. अशी लक्षणे दिसल्यानंतर काय करायला पाहिजे, जी जीवनशैली कशी असायला पाहिजे, तर शक्यतो ताजे अन्न खावे, प्रक्रिया केलेले व रिफाईन पिठापासून तयार केलेले अन्नपदार्थ खाऊ नये, मद्यपान टाळावे, आहारामध्ये फळे असावी, साखरेचे प्रमाण कमी करावे, व्यायाम करावा. योगासनामध्ये सर्वांगासन, हलासन, सूर्यनमस्कार, भुजंगासन इत्यादीचा फायदा होताना दिसतो. मोबाईल फोनच्या रेडिएशनचा थायरॉइड ग्रंथीवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी. आवश्यक असतील तर तरच x ray, M R I इत्यादी काढावे किंवा काढताना थायरॉइड ग्रंथीवर रेडिएशनचा प्रभाव जास्त होणार नाही याची काळजी घ्यावी. धूम्रपान टाळावे. अनुवंशिकता असेल तर लवकरात लवकर चाचण्या कराव्या, म्हणजे आजार लहान असताना निदान होते. शांत व आवश्यक झोप घ्यावी. मानसिक ताणतणाव कमीत कमी राहील अशी काळजी घ्यावी. योग्य काळजी घेतली तर थायरॉइडच्या आजाराचा धोका निश्चितच कमी करता येतो. आजार होऊच नये यासाठी आयुर्वेदाचे महत्त्व अनन्यसाधारण आहेच. त्याचप्रमाणे आजार झाल्यानंतरही त्यातून बाहेर पडण्यासाठी आयुर्वेदाची नक्कीच मदत होते. आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या दिनचर्याचा किंवा निरोगी जीवनशैलीचा उपयोग केला तर विविध आजारांचा प्रतिबंध करण्यास नक्कीच मदत होते.